का शेतकरी बंधूंनो, मी कृषी मित्र SHIVAJI GAIKWAD. आज आपण धाराशिव जिल्ह्यातील टाकळी बिंब एका शिवारात आलेलो आहे. या ठिकाणी एका शेतकऱ्याचे सोयाबीन पाहण्यासाठी आपण आलेलो आहे. पाऊस थांबून जवळपास 4 दिवस झाले आहे, तरी पण ह्या शेतामध्ये खूप पाणी आहे आणि सोयाबीन काढण्याची अवस्था आली असूनसुद्धा सोयाबीन काढता येत नाही. कारण की सोयाबीन काढायला जात असेल तर जवळपास गुडघ्या इतकं पाय जात आहेत, तर शेतकऱ्यांनी सोयाबीन कसं काढायचं? ह्या ठिकाणी काय म्हणतात की हार्वेस्टर सोडा, चेन हार्वेस्टर असेल किंवा बेल्ट हार्वेस्टर असेल, हे कुठलंही हार्वेस्टर ह्या सोयाबीनमध्ये जात नाही, माणसांना पाय ठेवता येत नाही, त्यामुळे शेतकऱ्यांचं खूप नुकसान होत आहे. आणि महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक जास्त पाऊस धाराशिव जिल्ह्यामध्ये झालेला आहे, त्यामुळे या ठिकाणी सोयाबीनची अवस्था खूप बिकट आहे. आणि मराठवाड्यातील किंवा महाराष्ट्रातील शेतकरी सध्या सोयाबीन खूप मोठं पीक आहे, त्यामुळे खूप अडचणीत आलेलं आहे. आणि शासनाने ह्या ठिकाणी लवकरात लवकर निर्णय घ्यावा. सरसकट कर्जमाफी, अनुदान काय एकरी 50,000, 10,000, 5,000 काही असेल, पण लवकरात लवकर दिवाळीच्या आधी शेतकऱ्यांना शासनाने लवकरात लवकर हे निर्णय घ्यावा ही शेतकऱ्यांची विनंती आहे. आणि शेतकऱ्यांना एक सल्ला आहे की आज तारीख आहे 6 तारीख, 6, 7 आणि 8 हे 3 दिवस खूप मोठा पाऊस सांगितलेला आहे. त्यामुळे जे काय तुमचं सोयाबीन वाचलेलं आहे ते पण जाऊ शकतं. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी सोयाबीन काढून ठेवलेलं आहे त्यांनी लवकरात लवकर झाकावे, कारण 3 दिवस पाऊस खूप मोठा सांगितलेला आहे. आधीच शासन काय करत नाही, कमीत कमी आपलं जे काढलेलं आहे काय 10%, 20%, 50% सोयाबीन हातात लागणार आहे, ते पण पूर्णपणे झिरो लागायच्या आधी शेतकऱ्यांनी लवकरात लवकर झाकू.